यानंतर बातमी पुण्यातली आहे. मुसळधार पावसाचा फटका पुणेकरांनाही बसलेला आहे. पुणे शहरासह जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये धोधो कोसळलेल्या पावसामुळे पाणी साचलंय. नागरी वस्त्यांमध्ये नागरिकांना सुरक्षित स्थळी नेलं तर दुसरीकडे काही ठिकाणी वाहतुकीला सुद्धा या सगळ्याचा फटका बसलाय. बघूया सविस्तर.
राज्यभरात पावसानं धुमाकूळ घातलाय. पुणेकर सुद्धा या पावसानं हैराण झालेत. पुण्यामध्ये धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला. जोरदार पावसामुळे खडकवासला, वरसगाव, पानशेत या धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग झालाय. परिणामी पुण्यातल्या एकतानगर भागातल्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं आणि त्यामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलंय.
पाऊस थांबलेला आहे, मात्र धरण क्षेत्रामध्ये पाऊस आहे तो अजूनही बरसतोय. त्यामुळे पुण्यातील चारही धरणांमध्ये जे आहे ते आता जवळपास 100% धरणं भरलेले आहेत आणि त्यामुळे चारही धरणातला विसर्ग जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर खडकवासला धरणातून जवळपास 39,000 क्युसेक इतका विसर्ग जो आहे तो या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नदीतलं जे पात्र आहे ते आता या ठिकाणी वाढायला सुरुवात झालेलं आहे. एकतानगर परिसरामधले जे ह्या 3 सोसायटी आहेत त्या 3 सोसायट्यांच्या पार्किंगपर्यंत या ठिकाणी पाणी पोचलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जवळपास 39,000 क्युसेक हा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आता या नदीकाठचे जे सोसायटी आहेत त्या सोसायटीमध्ये आता पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. काही लोक जे आहेत ते आपले सामान जे आहे ते आता या ठिकाणी घेऊन जायला सुरुवात झालेली आहे. हा एकतानगर परिसरातला महत्त्वाचा रस्ता आहे तो आता या ठिकाणी बंद झालेला पाहायला मिळतो. आता या ठिकाणी गुडघा एवढं पाणी यायला सुरुवात झालेली आहे. काही मिनिटांमध्ये हे पाणी जवळपास 2 फूट इतकं येईल अशी या ठिकाणी प्रशासनाकडून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळं एकतानगर परिसरातल्या या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या वतीने खबरदारी घ्यायला सुरुवात करण्यात आलेली आहे.
खडकवासला धरणातून विसर्ग वाढवला, त्यामुळे पुण्यातल्या ओंकारेश्वर मंदिरात पावसाचं पाणी शिरलं. माळशेज घाट पर्यटकांना आकर्षित करतो, पण तिथं जोरदार पाऊस झाल्यामुळे मुरबाड तालुक्यातला रायते पूल पाण्याखाली गेला. त्यामुळे कल्याणनगर महामार्गावरची वाहतूक बंद झाली होती. नागरिकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा दिला होता. पुण्यामध्ये खडकवासला धरणातून पुन्हा मुठा नदीमध्ये विसर्ग वाढवला. 39,000 क्युसेक वेगानं धरणातून पाणी सोडलंय, त्यामुळे तिथल्या नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन पाटबंधारे विभागानं केलंय. मुसळधार पावसामुळे घोड नदी धोकादायक पातळीवरून वाहते. चांडोह लाखन गावातला पूल पाण्याखाली गेल्यामुळे शिरूर आंबेगाव तालुक्यांचा संपर्क तुटला. मात्र स्थिती कितीही भीषण असली तरी स्टंटबाज कधी ऐकतात का? असाच एक नमुना जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून पूल ओलांडताना दिसला.
पुण्यामध्ये मुळा मुठा नदीला पूर आलाय. पुलाचीवाडी परिसरामध्ये घरांमध्ये पाणी शिरलंय. नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलंय. पुणे मनपाच्या अधिकाऱ्यांनी इथली पाहणी सुद्धा केली. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील भीमाशंकर खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय. चासकमान धरण तुडुंब भरून वाहत आहे. धरणातून 24,000 क्युसेक वेगानं भीमा नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग झाला. त्यामुळे अनेक बंधारे पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. दमदार पावसामुळे उजनी धरणातून भीमा नदीमध्ये होणाऱ्या विसर्गात वाढ केली गेली आहे. 91,600 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग होतोय. नीरा नदी पात्रात 54,000 क्युसेक वेगानं विसर्ग केला जातोय. त्यामुळे नीरा आणि भीमेच्या नरसिंहपुरातल्या संगमामधून पंढरपुराकडे पाण्याचा प्रवाह आता 1,45,000 क्युसेक इतका झालाय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. इंद्रायणी आणि मुळा नदीच्या पात्राने धोक्याची पातळी ओलांडली आहे. थेरगाव बंधारा पूर्णपणे भरलाय. त्यामुळे केजी मंदिर पाण्याखाली गेलंय.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये वाहणाऱ्या नद्यांच्या धरण क्षेत्रामध्येही मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्याचमुळे पवना धरणातून जवळपास 15,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याचाच परिणाम म्हणून पिंपरी चिंचवडचा रावेत बंधारा जो आहे तो पूर्णपणे भरलेला आहे. बंधाऱ्याच्या वरून पाणी जे आहे ते वाहू लागलेलं आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा महापालिका प्रशासनाने दिला आहे.
पुण्यातल्या तालुक्यांमध्ये अनेक भागांमध्ये जोरदार पावसामुळे धरण साठ्यात वाढ झाली आहे. काही ठिकाणी नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरल्यामुळे जनजीवनावर सुद्धा परिणाम झालाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.